जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. संगीता वानखडे हिचे जे काळे धंदे असतील, जे सुपारी घेऊन ती दादावरती बोलत असेल, याच्यावरती पुराव्यासहित आम्ही बोलणार आहोत. आम्हाला फक्त थोडे दिवस द्या. तोपर्यंत माझी एवढीच मागणी आहे की सतत गरळ ओकत असते दादावरती आणि 5 कोटी मराठा समाजावरती. जर कधी तू खरंच मराठा समाजाच्या तू एक साधारण समाजसेविका म्हणून स्वतःला घेते, पण लक्षात ठेव संगीता वानखडे, तुझ्या व्हिडिओमध्ये तू एक आमच्या बाबतीमध्ये एक विषय काढला की महिलावरती गरळ ओकणं कितपत योग्य, ठीक आहे, पण संगीता वानखडे तुला लाज वाटते का? तू दादावरती गरळ ओकते नेहमी, मग तू ती करुणा मुंडे ही एक महिलाच आहे ना, महिलावरती तुझे गरळ ओकण्यात अश्लील भाषेत बोलणे इतकी संगीता वानखडेला कुणी प्राधान्य दिलं? मग संगीता वानखडेला सुद्धा देखील अटक झालीच पाहिजे, कारण की संगीता वानखडे थोर समाजसेविका आहे. त्यांचे कारनामे जर कधी आपण बघितले, कमराची साईज, त्यांच्या पूर्ण शरीराची साईज त्या एका व्हिडिओच्या माध्यमातून लाईक आणि सबस्क्राईबसाठी गरळ म्हणजे ते नेहमी सांगत असतात की मला लाईक करा, माझ्या कमरेची साईज एवढी, माझ्या कमरेची साईज एवढी, माझ्या अंगाची साईज एवढी. फक्त एका लाईकसाठी आणि सबस्क्राईबसाठी संगीता वानखडेचे अश्लील व्हिडिओ बनवत आहेत. मग विचार करा ही किती थोर समाजसेविका असेल आणि ह्या समाजसेविकेला करायचं काय? कारण की नेहमी गरळ वकणं म्हणजे एक ती सुपारी दिल्यासारखंच बोलत आहे. आणि हो, आमच्या महिला आणि बंधू शांत आहे, त्याचं कारण फक्त एवढंच की दादाने सांगितलं आहे कुणीही गरळ वकत असेल तर त्याच्यावर रिप्लाय देऊ नका. पण हो दादा, माफी असावी, आम्हाला त्या गोष्टी सहन होत नाही, म्हणून आम्ही संगीता वानखडेला प्रत्येक व्हिडिओमध्ये चॅलेंज करतो. कारण की संगीता वानखडे एखादी महान नेता नाही किंवा महात्मा नाही, संगीता वानखडे एक जी सतत नेहमी आमच्या बायावरती गरळ ओकत असते, तुझा नवरा असा, तू अपंग, त्या ताईवरती ज्या ताईवरती ती बोललेली आहे त्याच्या अनुषंगाने मी तिच्यावरती बोलत आहे की संगीता वानखडे तुलाही नवऱ्याने सोडलेलंच आहे. ज्या ताईवरती तू जे बोलली ना तसं मी तुला तुझ्याच प्रश्नाचं उत्तर देतोय. त्या ताईला जसं सोडलं तसं तुलाही सोडलेलं आहे. आणि हो, तुझ्याही नवऱ्याने तुला टाकून दिलेलंच आहे ना, आणि तूही एक महिला आहे, स्वतःला महिला म्हणून घेतेस ना, मग का बरं तू करुणा मुंडेवरती अश्लील भाषेमध्ये बोलली, तिला टाकलेली आहे, तिला ठेवलेली आहे, या भाषेचा वापर करण्याऐवजी जर तू समाजसेविका म्हणून तिच्या जर पाठीमागे खंबीरपणाने उभे राहिले असती तर तुझ्या काहीतरी लोकांना वाटलं असतं की समाजसेविका खरंच समाजसेविका झाली काय, पण नाही, तू समाजसेविका नसून तू फक्त सुपारीबाज संगीता वानखडे आहे.
आणि हो, तू जाहीरपणाने वाल्याला भाऊ म्हणते आणि जाहीर समर्थन करते आणि ठीक आहे, तुला सुपारी भेटली म्हणून तू गरळ वकत असते. तू संतोष अण्णा देशमुख यांचा मुद्दा लावून का बरं धरला नाही? थोर समाजसेविका, तू थोर समाजसेविका नाही, तू फक्त सुपारीबाज सेविका आहे. आणि हो, तुझं लवकरच नाव ठेवतो सुपारीबाज समाजसेविका. आणि कोणत्या समाजाची ती आधी स्पष्ट कर, आम्हाला कोणालाच माहित नाही तू कोणत्या समाजाची. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारी म्हणजे संगीता वानखडे. संगीता वानखड्याला लवकरात लवकर चोप देण्याची गरज आहे, कारण की दादाने म्हटल्यानुसार पण आम्हाला काही खपवत नाही, कारण की संगीता वानखडे नेहमी गरळ वकत असते आमच्या दादावरती, मग आम्ही कसं सहन करायचं? जो व्यक्ती 5 कोटी मराठा समाजासाठी जीवाचं रान करत आहे आणि आज आम्ही त्यांच्या पाठीमागे जर कधी उभं नाही राहिलो तर आम्हाला खरंच अपमानास्पद ही गोष्ट घडण्यात येईल.